मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा यवतमाळ याच्या वतीने यवतमाळ शासकीय कार्यालयाची पाहणी केली असता अनेक शासकीय कार्यालयाच्या कोपऱ्या कोपऱ्यात खर्ऱ्याच्या पिचकारीने भिंती लाल दिसून आल्या. खर्ऱ्याच्या पिचकाऱ्यासह सिगारेटचे धुडके आढळून आले. याबाबत संबंधितांना विचारले असता अनेक कर्मचारी खर्रा खाऊनच बोलत असल्याचे दिसून आले. तसेच मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात असा उल्लेख केला आहे की पावसामुळे जागोजागी घाणीचे साम्राज्य दिसून येत असल्यामुळे डासाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढल्याने जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्याला सांगून यवतमाळ शहरातील घाण साफ करून जनतेच्या आरोग्याशी खेळणे बंद करावे असे संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन सांगण्यात आले आहे. वैद्यकीय कार्यालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांचे संपर्क साधला असता त्यांच्याकडून असे सांगण्यात आले की या हॉस्पिटलमध्ये साफसफाईसाठी तीनशे कर्मचारी असायला पाहिजे होते, परंतु त्या ठिकाणी नव्वद कर्मचारी कार्यरत असल्यामुळे अनेक जागेवरच्या साफसफाईला दिरंगाई होत असल्याचे सांगण्यात आले. निवेदन देताना महाराष्ट्र राज्य मुख्य उपसचिव सरला इंगळे, जिल्हाध्यक्ष दुर्गा मिश्रा, जिल्हा उपाध्यक्ष पूजा वानखेडे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र चिरडे, जनसंपर्क अधिकारी नीतू गट्टेलवार, जिल्हा निरीक्षक संगीता पिपराली, जिल्हा उपसंघटक संगपाल बारसे उपस्थित होते.
मी सौ सरला दिलीप इंगळे, महाराष्ट्र राज्य उपसचिव.
मी प्रणिता रवींद्र गटलेवार, जनसंपर्क अधिकारी, यवतमाळ.
आम्ही यवतमाळमध्ये आणि काही शासकीय किंवा निमशासकीय ऑफिसमध्ये आम्ही जाऊन थोडा सर्च केलं आमच्या टीमनी इकडे तिकडे जाऊन, तर असं आढळलं की बऱ्याच ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. तसेच धूम्रपान केलेल्या बऱ्याचशा भिंती रंगलेल्या दिसलेल्या आहेत. आपल्या यवतमाळमध्ये सर्रास गुटखा हा विकला जातो. तोंडामध्ये गुटखा भरून तिथले काम कर्मचारीसुद्धा लेडीज असो किंवा जेंट्स असो त्यांच्यासोबत बो बोलतात आणि पिचक पिचक ते थुका उडतात. या हिशोबाने आम्ही आज आपले यवतमाळचे जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिले की धूम्रपान करणं सक्त मनाई करण्यात यावी. शासकीय असो की निमशासकीय कोणत्याही कार्यालयात धूम्रपान करण्यास म्हणजे कर्मचाऱ्याला सुद्धा किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांना सुद्धा धूम्रपान सक्त मनाई करण्यात यावी. त्याचनंतर आम्ही यवतमाळ इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलला एक भेट दिली. तिथे सुद्धा आजूबाजूचा परिसर बघितला, आतील व्यवस्था बघितली, काही फोटो काढले आणि तिथल्या अधिकाऱ्यांना भेट देण्यात गेलो. त्यांच्यासोबत चर्चा केली, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार तीनशे लोकांच्या कॅपॅसिटीमध्ये फक्त नव्वदच लोक इथे काम करतात. त्या हिशोबाने साफसफाई करण्यास शक्य नाही. परंतु त्यांना आम्ही हे सुद्धा सुचविलं की आम्ही उभं राहून करून घेतो, तुम्ही काही तुमचे लोक द्या, एक एक पार्ट स्वच्छता करा. त्याच हिशोबाने आम्ही नगर परिषदला सुद्धा निवेदन दिलं की बाहेरचा कचरा उचलण्यात यावा आणि यवतमाळ शहराची साक्षर स्वच्छता अभियान राबविण्यात यावं. या विषयात आम्ही त्यांनी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सपोर्ट करण्यास तया तयारी दाखवली.
आणलेल्या खर्ऱ्यामुळे कसं आहे, सामान्य लोकांची प्रकृती ही धोकादायकच ठरते ना शेवटी. तुम्ही त्यांच्यासमोर थुंकल्यासारखं होते, अरोग्यता होते, म्हणून हे याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला.
MAHA NEWS सेवन करिता प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.